रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज म्हणतात की दुराग्रही लोकांना कितीही जरी उपदेश केला तर तो पटत नाही, पण त्यांनी केलेल्या कर्माचे भोग भोगल्यानंतरच त्यांच्या लक्षात येते की आपण तो उपदेश ऐकला असता, त्याचे अनुसरण केले असते तर आपल्याला हा त्रास झाला नसता. तर काय म्हणतात बघूया. लटके ते रुचे साच कोणाही न पचे, ऐसा माजल्याचा गुण भोग्य कळी येईल शीन, वाढवी ममता नाही वर पडला तो दूता, काही न म्हणी हेकड तुका उपदेश माकड. तर सर्वांना खोटे आवडत असते, पण खरे मात्र कोणालाही पटत नाही. परंतु उन्मत्तपणाचे लक्षण आहे. सत्य न ऐकल्यामुळं पुढे नरकाचे दुःख कसे भयंकर असते हे त्यांना प्रत्यक्ष भोगूनच समजेल. अशा माजलेल्या लोकांनी तोपर्यंतच देहावर ममता असते जोपर्यंत ते यमदूताच्या स्वाधीन होत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, अशा दुराग्रही माकडाला कितीही उपदेश केला तरी तो ऐकत नाही. आणि म्हणून संतांचे उपदेश ऐकून आपण जर आपल्या जीवनामध्ये चांगले कर्म केले, नामस्मरण केले तर ते निश्चितच आपलं जीवन आनंदमय होईल. आणि जे ऐकत नाही त्यांचं मात्र जीवन दुःखमय होतं.